तर नमस्कार पब्लिक, मी पवन, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आलतो आम्ही शेतात कापूस वेचायला आणि कापूस अर्धा झालाय आणि डायरेक्ट पाऊस आलाय. या बा इतकं झालं याचं आणि मस्त लय कापूस फुटलेला आहे, पण आता पाऊस आला. मी दाखवीन क्लिप, कारण मी झाडाखाली बसलो होतो तर शूट नाही केले असे बाहेर. पाऊस एवढा खतरनाक झालाय की पावसाळ्यात पण एवढा पाऊस पडत नाही, लय खतरनाक झालाय. सगळे काळे काय म्हणते ढग वगैरे सगळं काळं झार झालं. आणि इकडे आमचे बोत आता हे घरी नेऊन टाकायचे मला. कापूस लय भारी फुटेल होता राव, उन्हाने मस्त चांगला होता, पण आता पावसाने सगळी घाण केली आणि आता व्यस्त येणार नाही, चिकट होईन कापूस वेचायला. आणि पब्लिक तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता तेवढं कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्याकडे पाऊस आहे का तेवढं सांगा. आणि आपले दिवाळीचे दोन तीन व्हिडिओ अपलोड झालेले, आज पार्टीचा व्हिडिओ अपलोड होईल, तर तिथं जाऊन बघा आपल्या चॅनलला, आपल्या इन्स्टाच्या बायोमध्ये लिंक आहे, तर बघा कशी वाटली. तर पब्लिक दोन्ही बोतं रोडला आणून टाकलेले, कारण आमच्या वाट्याचे हाल असे आहेत थोडेफार. हे तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, इथून काही गाडी येत नाही भैया, तर शेतातून वरती इथं रोडला आणून टाकावं लागते. तर पब्लिक गाडी वगैरे आलेली आहे, आता मी बोतं नेऊन टाकतो घरी, तोपर्यंत तुम्ही फॉलो करून घ्या. बोत दोन दोन बोतं सोबत आणलेत मी आता. हे पहा.
अरे
अरे हे एक काटे आहे ना, हे नाही आम्हाला फाट्याहून पै पै आणले, नुसतं नेलं बिना चहाच वापस आणलं.
आला ना फुकट धावणे इथे.
पब्लिक येणे आम्हाला तितक्या लांब नेऊन वापस आणले आणि एकच बॉटल घेऊन आले. आता ती पण ठेवून दिली कुठेतरी.
दिली घरात.
हे पाय नोटा.
नाही तर गपचूप इथं इथं पडलेले होते, उचलले नाही भाई.
देऊन टाक रे ते पाहिजे.
आमच्या आमच्या ऍडमिन कडे.
अरे ह्यो किती बी राडला ना तरी बी भेटणार नाही तुला. अरे तू दाखवलं, तू का भांडण सांगतो? अरे मग उधारी रे लय पोरा उधारी.
काढ ना तू, यानं पैशाचा माझा केला ना आपल्याला. आता तुम्हाला खरं दाखवतो मग, माझ्याकडे खरंच पैसे नव्हते बरं का. पाच रुपये इन मिन काय.
हा, ते नाही, हे उघड ना.
हा, उच- उघड.
बंद.
इथं येतो मोबाईल आहे.
ओमनी काय केलं माहितीये का आता जुगतीपणात नाही का फोन पे डिलीट मारून टाकलं.
अरे वा. ये नाही.
पोरं नाही का पैसे पाहते ना अकाउंटला म्हणून नाही का फोन पे डिलीट.
कॉलेज कोणतं लागलं?
पी बी एम आय वर कोणतं तरी.
पार्टी कधी देणार आहे?
हो पार्टी.